लोक जी आहेत ती खाली पडली आणि त्याच्यामुळे हा अपघात झाला.
म्हणजे दोन लोकल ट्रेनमधले पडलेले की एकाच लोकल ट्रेनमध्ये?
दोन्ही लोकल ट्रेनमधले काही लोकल जे डेथ झालेली आहेत ते ठाण्यावरून
कल्याण.
कर्जतच्या दिशेने जात होते आणि एक ट्रेन कर्जतच्या दिशेवरून ठाण्याला येत होती. पण काही जे लोक आहेत ते दोन्ही ट्रेनमधले या ठिकाणी जखमी देखील झालेले आहेत.
सर, यामध्ये जे मुंब्रा आणि
आणि जे काही लोक जे आहेत ते ट्रेनच्या आतमध्ये पडले, त्याच्यामुळे जखमी झाले.
सर, यामध्ये ज्या बाहेरून येणाऱ्या ट्रेन, विशेषतः कर्जत असतील, खोपोली असतील किंवा कसारा असतील, या लोकल खास लोकल ट्रेन असतात किंवा त्या लोकल ट्रेनचा थांबा तिथे असल्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात गर्दी होती असं प्रवाशांचं म्हणणं आहे. कल्याणवरून
आता काय झालंय, मोठ्या प्रमाणामध्ये लोक देखील त्या कल्याण कर्जत इकडे राहायला गेले. मोठ्या प्रमाणामध्ये ट्रेन्सची अवेलेबिलिटी या रूटवरती पाहिजे. वारंवार मागणी जी आहे ती होत असते प्रवाशांकडून की ट्रेनची संख्या वाढवली पाहिजे. आपण पाहिलं असेल की 5वी 6वी लाईन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये ट्रेन्समध्ये वाढ झाली, पण अजून त्याच्या पुढे CSTपर्यंत देखील ही 5वी आणि 6वी लाईन झाली पाहिजे लवकरात लवकर. त्याच्यावरती देखील रेल्वे प्रशासनाचं काम चालू आहे. ते जेव्हा होईल तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या ज्या आहेत ह्या वाढू शकतात. आणि त्याचबरोबर तिसरी चौथी लाईन जी कल्याणच्या पुढे आहे त्याचं देखील काम आपल्याला माहिती असेल की चालू आहे. तिथे देखील लँड ॲक्विजिशन चालू आहे. तर सर्व्हिसेस जेवढ्या वाढतील तेवढ्या ह्या सबअर्बन रेल्वेसाठी खूप फायदेशीर ठरतील. लोकांची जी आहे ही संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि त्याच्यामध्ये रेल्वे प्रशासनाने ह्या पूर्ण रूटवरती जास्तीत जास्त ट्रेन्स आणि 12 डब्यांच्या त्या 15 डब्यांच्या कशा होतील त्याच्यावरती देखील लक्ष दिलं.
सर, दिव्याला टर्मिनल्स करण्याची देखील एक मागणी होती. दिव्याहून ट्रेन सोडण्याची मागणी.
दिव्यावरून एक मागणी आहे की दिवा CST local सुरू केली पाहिजे. अगोदर दिव्याला फास्ट लोकल थांबत नव्हती, ती फास्ट लोकल थांबायला लागली आणि आता दिवा CST local याची मागणी आम्ही देखील मागणी त्याची लोकप्रतिनिधी म्हणून करतोय. तर एकंदरीत ह्या सगळ्या रूटवरती सर्व्हिसेस जेवढ्या जास्त वाढू शकतील तेवढ्या प्रशासनाने वाढवल्या पाहिजे. हे जे कधी होईल, जेव्हा तिसरी चौथी लाईन होईल, पाचवी सहावी लाईन जी मुंबईपर्यंत कंप्लीट होईल आणि जेव्हा शटल सर्व्हिसेसच्या माध्यमा म्हणजे प्रकारे त्या गाड्या देखील धावतील आणि त्या सर्व्हिसेस वाढतील, 12 डब्यांच्या 15 डबे आपल्याला करावे लागतील. तर या सगळ्या गोष्टी प्रशासनाकडे वारंवार आपण रेल्वे प्रशासनाकडे मागणी करतोय. तर लवकरात लवकर इथे अजून सर्व्हिसेस वाढल्या की हे अपघाताची संख्या जी आहे ती कमी होईल.
सर, जिथे घटना घडली आहे तिथे gap कमी आहे.
Sir, Hindi sir, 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 short Hindi sir, short Hindi sir, short Hindi में सर, शॉर्ट हिंदी.
हां, चला.